सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता लवकरात लवकर 31 डिसेंबरला नवीन वर्षाची, इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. 2024 संपून 2025ची सुरुवात 31 डिसेंबरला रात्री 12 वाजता मंगळवार रोजी नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. तसं तर आपलं मराठी वर्ष, नूतन वर्ष चैत्र प्रतिपदा म्हणजे चैत्र नवरात्र गुढीपाडव्याला सुरू होत असतं, पण आपण प्रत्येकजण नवीन वर्षाची सुरुवात ही 31 डिसेंबरला रात्री 12 वाजता करत असतो. आता लवकरात लवकर 31 डिसेंबर आलेला आहे. प्रत्येकाने आपल्या घरात नवीन वर्षाचं 2025चं कालनिर्णय, कॅलेंडर, दिनदर्शिका, महालक्ष्मी कॅलेंडर असेल, प्रत्येकाने आणलेलं असेल. प्रत्येकजण वेगवेगळं कालनिर्णय वापरतं. कोणी कालनिर्णय वापरता, कोणी दिनदर्शिका, कोणी महालक्ष्मी दिनदर्शिका, कुणी आपण केंद्रातून कालनिर्णय आणत असाल तुम्ही, कुणी कुणी आपण बँकेत वगैरे खातं खोलतो तिथूनसुद्धा आपल्याला भेट म्हणून, गिफ्ट म्हणून आपल्याला कालनिर्णय दिलेलं असतं. आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे कालनिर्णय. आणि कालनिर्णय आपण सकाळी उठल्यापासून अगदी रात्री झोपेपर्यंत, महिला असो पुरुष असो, अगदी लहान मुलं जरी असेल, शाळकरी शाळेत जाणारी, तीसुद्धा कालनिर्णय बघतच असतात. सणवार असू दे, सुट्टीचे दिवस असू दे, वेळ असू दे, काळ असू दे, तारीख असू दे, कालनिर्णय आपल्या आयुष्यातील खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जसं घड्याळ महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या आयुष्यातील वेळ काळ सांगणारं, तसंच कालनिर्णयसुद्धा आपलं आयुष्य म्हणजे आयुष्यभराचं वेळ काळ सांगणारं, वर्षभराचं कालनिर्णय आपण आणतो, ते खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता ही महत्त्वाची गोष्ट कालनिर्णय, वेळ काळ सांगणारी, सण वार सर्व गोष्टींची माहिती आपल्याला करून देणारी ही गोष्ट आपल्या घरात लावण्याची पण योग्य जागा, योग्य दिशा अगदी महत्त्वाची गोष्ट आहे ही सुद्धा. आपण आता नवीन कालनिर्णय आणलं तर जुनं कालनिर्णय असेल तर त्याचं तुम्ही काय करत असाल? कॅलेंडर कालनिर्णय लावायची सुद्धा योग्य दिशा असते. चुकूनसुद्धा आपल्या दक्षिण भिंतीला, घराच्या दक्षिण भिंतीला कालनिर्णय कॅलेंडर अजिबात लावू नका. दक्षिण दिशा ही यमदेवांची, आपल्या पितरांची दिशा असते. आपल्या पूर्वजांचे फोटो लावायचे असतील तर दक्षिण दिशेला लावायचे आहे. म्हणजे जेव्हा आपण त्यांना नमस्कार करतो आपलं तोंडसुद्धा दक्षिण दिशेकडं येतं आणि आपल्या पितरांना सुख शांती म्हणजे शांतता मिळते, त्यांना मोक्ष मिळत असतो आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तुमच्या घरात जर तुमच्या पितरांचे, पूर्वजांचे फोटो असतील तर दक्षिण दिशेला लावा. म्हणजे तुम्ही त्यांना रोज नमस्कार करत असाल तर तुमचं मुखसुद्धा, तोंडसुद्धा दक्षिण दिशेला येईल.
पण चुकूनसुद्धा आपल्या घरातील काल निर्णय कॅलेंडर दक्षिण दिशेला लावू नका. कारण जेव्हा आपण दक्षिण दिशेला काल निर्णय लावतो, कॅलेंडर लावतो, आपण जेव्हा सकाळपासून रात्रीपर्यंत अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत वेळ, काळ, सण, वार, तारीख सर्व बघण्यासाठी आपण कॅलेंडर बघतच असतो. अगदी सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आपण काल निर्णय बघतच असतो. मग अशा वेळी कॅलेंडर जर आपण दक्षिण दिशेला लावलं तर मग आपलं तोंडसुद्धा दक्षिण दिशेला, आपण कॅलेंडर बघताना आपलं तोंडसुद्धा दक्षिणेस येतं आणि ही चुकीची गोष्ट आहे. आपल्या प्रगतीत भरभरून अडथळे येतात, कधीच आपली प्रगती होत नाही, कामात यश मिळत नाही, कष्टाला फळ मिळत नाही. म्हणून आपल्या घरातील काल निर्णय कॅलेंडर कधी पण दक्षिण दिशेला लावू नका. आता तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल तरीसुद्धा ही चूक अजिबात करू नका. दक्षिण दिशेला काल निर्णय अजिबात लावू नका. मग बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की मग आपण काल निर्णय कुठं लावावं, कोणत्या दिशेला लावावं? तर तुम्ही काल निर्णय आपण पूर्व किंवा पश्चिम, मी तर म्हणेल या दोन दिशा अतिउत्तम असतात, शुभ असतात, प्रगतिशील असतात. पूर्व दिशेला लावलं तर जेव्हा आपण काल निर्णय बघतो आपलं मुखसुद्धा, तोंडसुद्धा पूर्व दिशेला येतं. आता समजा तुम्हाला पूर्व दिशेला जागा नाही लावायला तर मग तुम्ही पश्चिम दिशेला सुद्धा तुम्ही काल निर्णय लावू शकता. कारण पश्चिम दिशेला जर कॅलेंडर लावलं तर कॅलेंडरचं तोंड पूर्वकडंच येणार आहे आणि तुम्ही जेव्हा कॅलेंडर बघाल तुमचं तोंड पश्चिमेला येईल. यात काहीही चुकीची गोष्ट नाही, शुभच ठरतं. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर, काल निर्णय, दिनदर्शिका लावण्याची योग्य दिशा ही पूर्व पश्चिमच असते. काही लोकांच्या घरी मी बघितलेलं आहे, काल निर्णय अगदी अडगळीसारखं लावून देतात. दाराच्या मागे, मुख्य दाराच्या मागे आपले काही खिळे वगैरे ठोकून देतात किंवा आपण शर्ट पॅन्ट अटकवतो त्यावर ते कॅलेंडर लावून देतात. अशी चूक अजिबात करू नका. मग आपणच म्हणतो आम्ही एवढं करतोय देवदेव, मग आम्हाला का अडथळे येतात, आमच्या मुलांचीच का प्रगती होत नाही, आमच्या घरातच का संतान प्राप्ती होत नाही, लग्न कार्य का होत नाही, आमच्याच कामाला का यश मिळत नाही, का बरं अडथळे येतात, का बरं विघ्न बरं आमच्याच घरात येतात. आपण देवांना दोष देत बसतो, पण या छोट्या मोठ्या चुकांमुळेच आपल्या घरात अडचणी येत असतात. म्हणून तुमच्या दारामागे, मुख्य दारामागे असू द्या किंवा तुमचं एखादं बेडरूमचं दार असेल आणि त्याला जर तुम्ही काल निर्णय कॅलेंडर लावलेलं असेल तर आजच काढून टाका. काल निर्णय लावण्याची योग्य दिशा ही पूर्व आणि पश्चिम असली पाहिजे. तुम्ही मग काल निर्णय अगदी तुमच्या किचनमध्ये लावलं किंवा बेडरूममध्ये लावा किंवा हॉलमध्ये लावा किंवा कुठंही लावा तुम्ही, पण तुमच्या पूर्व किंवा पश्चिम या भिंतीकडंच लावायचं आहे. तुमचं टॉयलेट बाथरूम असेल आणि त्याच्या समोरच लावताय असं पण करू नका. तुम्ही बेडरूममध्ये लावलं किंवा किचनमध्ये, हॉलमध्ये चालेल, पण पूर्व पश्चिम या दोन दिशेला काल निर्णय लावणं खूप शुभ ठरतं. एक वेळेस तुम्ही उत्तर दिशेला तुम्ही लावलं काल निर्णय तरीही चालेल. तुम्ही जेव्हा उत्तर दिशेला काल निर्णय लावताय, मग तुम्ही जेव्हा काल निर्णय बघता तुमचं तोंडसुद्धा उत्तरेकडे येतं. तुम्ही उत्तर दिशेला पण एक वेळेस तुम्हाला पूर्व पश्चिमेला जागा नसेल काल निर्णय लावायला, मग तुम्ही उत्तर भिंतीला सुद्धा काल निर्णय लावू शकतात. यामुळे तुमच्या प्रगतीत कधीच अडचणी अडथळे येणार नाही. तुमच्या प्रत्येक कामात यशच मिळणार आहे. घड्याळ लावताना पण याच गोष्टींची आपण काळजी घ्यायची असते की आपल्या दक्षिण भिंतीला कधी पण घड्याळ लावू नका. आपण जेव्हा घड्याळ बघतो, आपण क्षणोक्षणी अगदी प्रत्येक मिनिटाला घड्याळ बघतच असतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. जेव्हा दक्षिण भिंतीला आपण घड्याळ बघतो, आपलं तोंडसुद्धा दक्षिणेकडे येतं आणि ही दिशा म्हणजे पितृदेवांची दिशा आहे. आपल्या पितरांचे फोटो लावण्याची दिशा आहे, पितृदेवांची यमदेवांची दिशा आहे. म्हणून आपलं दैनंदिन जीवनाचं काल निर्णय असेल किंवा घड्याळ असेल, जी आपल्याला योग्य वेळ, तिथी, वार सांगते, या गोष्टी अजिबात चुकूनसुद्धा दक्षिणेस लावू नका. पूर्व, पश्चिम, उत्तर या तिन्ही दिशेला तुम्ही काल निर्णय असू द्या किंवा तुमचं घड्याळ तुम्ही लावू शकतात. आता जुनं कॅलेंडरचं काय करायचं, बरेच लोकांना खूप प्रश्न पडलेला असतो. काही म्हणजे टाकून देत असाल तुम्ही कचऱ्यात वगैरे, ही चूक अजिबात करू नका. तुम्हाला जुनं वर्ष वाईट गेलेलं असेल, काहींना सुखकर गेलेलं असेल, तरीसुद्धा आपलं जुनं कॅलेंडर असेल ते कचऱ्यात वगैरे टाकून देऊ नका. त्याचबरोबर तुम्हाला घरात काही उपयोग होत असेल, काही महिला असतील मांडणीवर वगैरे तुम्ही कालनिर्णय तुम्ही पेपर वगैरे ठेवत असाल, तुम्ही कालनिर्णय ठेवलं एक एक कागद तरीही चालेल. डबे वगैरे ठेवायला कुणी महिला असतील त्या डब्यांखाली कागद ठेवून त्यावर झाकणाला कागदसुद्धा लावत असेल, तुम्ही कॅलेंडरचा पण ते कागदांचा उपयोग तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. कारण कालनिर्णयमध्ये बऱ्याच देवी देवतांचे फोटोसुद्धा असतात.
आपण ह्या फोटोंची विटंबना अजिबात करू नका. किंवा तुम्ही ते फोटो कापून वगैरे घेतले आणि तुम्हाला काही म्हणजे करायचं असेल, एखाद्या वहीत वगैरे लावायचं असेल, लहान लेकरांचं काही प्रोजेक्ट वगैरे असेल, तुम्ही त्यासाठी ते कालनिर्णय वापरू शकतात. पण इतरत्र कुठंच टाकू नका कालनिर्णय. आणि जुने कॅलेंडर जास्त सांभाळून पण ठेवू नका. 1-2 वर्षाचे ठीक आहे, काही काही लोक बऱ्याच वर्षांचे कॅलेंडर हे सांभाळून ठेवतात. आता तुमचा बंगला वगैरे आहे, खूप जागा आहे, मग काय करा, कॅलेंडर एखादा खड्डा वगैरे खोदून घेतला आणि त्यात ते कॅलेंडर ठेवून दिले आणि त्यावर माती वगैरे टाकून दिली. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कॅलेंडर म्हणजे त्याचं विसर्जन वगैरे होऊन जाईल. एखादं झाड वगैरे असेल तुमच्या घराजवळ, तिथंसुद्धा एखादा खड्डा खोदला आणि त्यात कॅलेंडर वगैरे तुमचे पंचांग असतील जुने, ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला काल निर्णय लावायचं तर पूर्व पश्चिम या दिशेला लावायचं. एक वेळेस उत्तरेला सुद्धा चालेल. उत्तर दिशासुद्धा कुबेर महाराजांची माता लक्ष्मीला प्रिय ही दिशा आहे. म्हणून आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी, मुलाबाळांची संपूर्ण कुटुंबाची प्रगती व्हावी, यासाठी तुम्ही उत्तर भिंतीला सुद्धा काल निर्णय लावू शकतात. पूर्व पश्चिमेला लावणं तर अतिशय शुभच ठरतं. कधी पण काल निर्णय कॅलेंडर किंवा घड्याळ असतील दक्षिणेस अजिबात लावू नका. दक्षिण दिशा ही पितृदेवांची असते. तर अशा पद्धतीने आणि जुने कॅलेंडर असतील तर तुम्ही सांगितलंच मी तुम्हाला, एखाद्या झाडाखाली वगैरे तुम्ही टाकून दिले तरीही चालेल.